काँग्रेस नेते खासदार rahul gandhi यांनी निवडणूक आयोगावर मतदार घोटाळ्यावरून गंभीर आरोप केले. यावेळी त्यांनी काही मतदारांची थेट नावं घेत ते डबल वोटर असल्याचा आरोप केला. यात दोन नावं होती. एक होतं आदित्य श्रीवास्तव आणि दुसरं नाव होतं शकुन राणी. यातल्या शकुन राणी या मतदाराचं नाव घेत आता कर्नाटक निवडणूक आयोगाच्या मुख्य अधिकाऱ्यांनी rahul gandhi यांना नोटीस पाठवली आहे. आयोगानं rahul गांधींकडे मतदार घोटाळ्यांच्या आरोपांवर स्पष्टीकरण आणि पुरावे मागितलेले आहेत. या नोटिशीत आयोगानं काय म्हटलंय आणि मुळात rahul गांधींनी पत्रकार परिषदेत शकुन राणी यांचं नाव घेत नेमका काय आरोप केला होता, सगळं पाहूया सविस्तर या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat.com वर आपलं स्वागत आहे. लोकसभेचे विरोधी पक्षनेते rahul gandhi यांनी एक पत्रकार परिषद घेत निवडणूक आयोगानं भाजपशी हातमिळवणी करत निवडणूक मॅनेज केल्याचा आरोप केला होता. या पत्रकार परिषदेची मोठी चर्चा झाली होती. अंपायरच भाजपशी हातमिळवणी करत असेल तर काय करणार, असाही सवाल त्यांनी यावेळी केला होता. यावेळी rahul gandhi यांनी शकुन राणी या मतदाराचं नाव घेत त्या कशा डबल वोटर आहेत हे उदाहरणादाखल दाखवलं होतं. हा निवडणूक आयोगाचा कारभार असल्याचा आरोप करणारी काही उदाहरणं दिली होती. त्यापैकी शकुन राणी हे एक नाव होतं. शकुन राणी हे नाव घेत राहुल यांनी काय आरोप केला होता ते आधी पाहूया.
फॉर्म 6 नए वोटर्स के लिए है. मैं आपको आज नए वोटर बनाने का तरीका दिखाता हूं, कैसे मैन्युफैक्चर किए जाते हैं. ये देखिए, शकुन रानी जी हैं, 13/9/23 को ये नई वोटर, फर्स्ट टाइम वोटर बनती है. इनकी एज क्या है दिखाओ जरा. 70 साल की हैं. और ये देखिए कैसे किया गया है. दो बार अप्लाई करती हैं, पहली बार 13/9, दूसरी बार 31/10. इसमें उनकी फोटो जूम आउट है, इसमें उनकी फोटो जूम इन है. ऊपर देखिए फर्स्ट नेम शकुन, सरनेम रानी. यहां देखिए सरनेम है ही नहीं, फर्स्ट नेम शकुन रानी. और ये देख लीजिए साइड पे इन्होंने दो बारी वोट किया है. अब पता नहीं इन्होंने किया है किसी और ने किया है, बट दो बार इस आईडी कार्ड पे दो बार वोट लगा है. वो जो टिक है वो पोलिंग बूथ के ऑफिसर की है. इसीलिए सीसीटीवी को डिस्ट्रॉय किया जा रहा है, क्योंकि वो ये हमें पता ना लगे कि शकुन रानी जी है ही नहीं या फिर कोई और 3-4 बार वोट कर रहा है.
तर rahul gandhi यांच्या या आरोपावरून निवडणूक आयोगानं त्यांना एक नोटीस बजावली आहे. एवढंच नाही तर rahul गांधींचे दावे दिशाभूल करणारे आहेत असंही निवडणूक आयोगानं म्हटलंय.
आता निवडणूक आयोगानं त्यांना नोटीस बजावत उत्तर मागितलेलं आहे. यात rahul gandhiंनी मतदार घोटाळ्याच्या आरोपांवर स्पष्टीकरण द्यावं, तसंच तसे पुरावे दाखवावेत अशी मागणीच निवडणूक आयोगानं आपल्या या पत्रातून केली आहे. या पत्रात नेमकं काय आहे ते ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. या पत्रात म्हटलंय, rahul gandhi तुम्ही 7 ऑगस्टला पत्रकार परिषद घेऊन भारतीय निवडणूक आयोगानं तुम्हाला कागदपत्र दिली आहेत ती सादर करतो असं म्हटलं होतं. त्यात तुम्ही शकुन राणी या महिलेचं नाव घेतलं होतं आणि वोटर ID card दाखवून या ठिकाणी 2 टिकमार्क आहेत असं म्हटलं होतं. हे टिकमार्क पोलिंग बूथ ऑफिसरचे म्हणजे मतदान केंद्र अधिकाऱ्याचे आहेत असं कर्नाटकच्या आयोग अधिकाऱ्यांनी दिलेल्या पत्रात म्हटलेलं आहे. निवडणूक आयोगानं पुढे असंही म्हटलंय की शकुन राणी यांनी स्वतःच ही बाब सांगितली आहे की त्यांनी एकदाच मतदान केलं होतं, दोनदा नाही. तुम्ही जो आरोप केलाय त्याला काहीही अर्थ नाही असं आयोगानं म्हटलंय. rahul gandhiंनी पत्रकार परिषदेत जे सादरीकरण केलं त्यात जी माहिती आणि कागदपत्र सादर केली त्याची चौकशी केली असता हे कळतंय की जो टिकमार्क दाखवण्यात आलाय तो मतदान अधिकाऱ्यानं केलेला नाहीये. शकुन राणी या महिलेनं 2 वेळा मतदान केलं. हा जो तुमचा आरोप आहे त्याचे सबळ पुरावे द्या, आम्ही निवडणूक कार्यालयाकडून याची चौकशी करतो असं निवडणूक आयोगानं म्हटलंय. ते पुढे असंही म्हणतायत की शकुन राणी यांच्याप्रमाणेच मतदार यादीत बदल केला गेला आणि नावं हटवली गेली असा आरोप rahul gandhiंनी केला होता. आता आमची त्यांना विनंती आहे की त्यांनी इलेक्ट्रॉल रजिस्ट्रेशन रूल्स 1960च्या अन्वये शपथपत्रावर हस्ताक्षरासह जी नावं मतदार यादीत तुमच्या म्हणण्यानुसार नाहीयेत ती द्यावीत, जेणेकरून निवडणूक आयोग आपली कारवाई करू शकेल असं निवडणूक आयोगाकडून rahul gandhiंना विचारण्यात आलंय. कर्नाटक राज्य निवडणूक आयोगानं असंही म्हटलंय की rahul gandhiंनी या सर्व प्रकरणात उत्तर द्यावं, त्यासाठी त्यांना आम्ही नोटीस बजावत आहोत. दरम्यान 7 ऑगस्टला झालेल्या पत्रकार परिषदेत rahul gandhiंनी हा आरोप केला होता की महादेवपुरा मतदारसंघात लाखो मतं चोरण्यात आली. त्यातले 11,965 डुप्लिकेट मतदार होते, तर 40,009 मतदार यांची कागदपत्र अपूर्ण होती. या सगळ्यांनी फॉर्म 6चा दुरुपयोग केला होता. आता याच प्रकरणात निवडणूक आयोगानं आरोपांचे सबळ पुरावे द्यावेत असं म्हणत rahul gandhiंना नोटीस बजावली आहे. यावर आता rahul gandhi काय प्रत्युत्तर देतात ते पाहणं महत्त्वाचं असेल. पण या सगळ्यावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.